भक्ती आणि शक्तीचा जोड मिलाप. चैतन्यमय वातावरणात खानापूर श्री प्रभुलिंग यात्रा संपन्न. पानाफुलांनी सजवलेल्या पालख्या, पुढे हलग्यांचा कडकडाट, मर्दानी पूरवंत खेळ अशा भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात खानापूर श्री प्रभुलिंग आणि कणबस श्री प्रभुलिंग पालख्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. पुढे पूरवंत खेळ भक्तांचं विशेष लक्ष वेधून घेत होतं. जुन्या खानापुरात घरोघरी पाणी घेत पालख्या पुढे सरकत होते. यापुढे नंदीध्वजाची देखील भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रमुख रस्त्यावरून मिरवणूक झाल्यानंतर उभय दोन्ही पालख्या श्री प्रभुलिंग मंदिरात विसावल्या. मंगळारतीनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आलं. दिवसभर ढोलवाद्यावरील गाणे आणि रात्री सामाजिक नाटकाने यात्रेचा समारोप करण्यात आला. गावातील सर्व सद्भक्त मंडळी आणि देवस्थान कमिटीचे पदाधिकारी, तरुण वर्गांनी विशेष परिश्रम घेतल्याने यात्रा यशस्वी झाल्याचं देवस्थान कमिटीच्या वतीनं माजी उपसरपंच विठ्ठल मडसनाळे यांनी सांगितलं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.